नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत एक मोठा ट्विस्ट येणार आहे. मालिकेचे कथानक हे 12 वर्षांनी मागे जाणार आहे. मालिकेत ऋषिकेश आणि जानकीची 12 वर्षापूर्वीची लव्ह स्टोरी आता पाहायला मिळणार आहे. पण जानकी ऋषिकेशची भेट कशी झाली, पहिली भेट ते लग्न हा प्रवास कसा होता, या प्रवासात कसा चढ उतार आला, त्याचीच एक रंजक गोष्ट मालिकेत आता पाहायला मिळणार आहे. पण मालिकेचा हाच प्रोमो पाहून प्रेक्षक या मालिकेला खूपच वाईटरित्या ट्रोल करत आहे, कारण प्रेक्षकांच्या मनात अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. मालिकेत ठरल्याप्रमाणे जानकी ही वात्सल्य आश्रमात वाढली आहे, त्यामुळे प्रेक्षक कमेंट करताना म्हणत आहेत की सायलीकडे तर शिकायलाही पैसे नव्हते, मग ही एवढी मजा कशी करते. आणखी एकाने म्हटलंय की ही तर मधुभाऊंकडे राहत होती, मग हिच्याकडे पाणीपुरी खायला एवढे पैसे आलेत कुठून? मधुभाऊंच्या आश्रमात खायचेही वांदे होते, मग हिच्याकडे मेकअप आणि हिची स्टाईल कशी काय? लेखक कथा लिहिताना हे विसरून जातात का, असे अनेक प्रश्न प्रेक्षकांना पडले आहे. तर मंडळी, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा.